विवाह प्रमाणपत्र मिळविण्याच्या अटी प्रक्रियेत सुधारणा करा, जनता फाउंडेशनची प्रांताधिकाऱ्यांकडे मागणी. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना विवाह नोंदणी मॅरेज सर्टिफिकेट मिळविण्यासाठी सध्या लागू असलेल्या अटी आणि प्रक्रियेतील गुंतागुंतीमुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याची बाब पुढे आली आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी लिंबू चौक येथील जनता फाउंडेशनतर्फे आज बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी प्रांताधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून बेनझीर मिस्त्री यांना निवेदन देऊन मॅरेज सर्टिफिकेट संदर्भातील अटी शिथिल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सध्याची विवाह नोंदणी प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक, विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना वेळ, पैसा आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. तसंच ऑनलाईन प्रक्रियेत वारंवार येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे नागरिकांना प्रमाणपत्र मिळविण्यास विलंब होत असल्याचेही निदर्शनास आणून देण्यात आले आहे. जनता फाउंडेशनच्या प्रतिनिधींनी मागणी केली आहे की मॅरेज सर्टिफिकेटसाठी आवश्यक कागदपत्रांची प्रक्रिया सुलभ, पारदर्शक आणि नागरिकांसाठी सोयीस्कर करण्यात यावी. तसेच ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेसाठी आवश्यक मार्गदर्शन केंद्र सुरू करून तांत्रिक अडचणींवर उपाययोजना करण्यात याव्यात. प्रक्रिया सुलभ झाल्यास विवाह नोंदणीची टक्केवारी वाढेल आणि शासनाच्या डिजिटल उपक्रमांनाही चालना मिळेल, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर हेब्बाळे, राहुल नरेवाडी, बाळासाहेब ओझा, महांतेश होसमनी, प्रवीण नाईक, संभाजी कुंभोजे, शशिकांत मोरे, चेतन वाडेकर, नंदकुमार बडंगर, संतोष घोरपडे, जितू माने, संजय तिपे, सचिन कमते, ओमकार गोरनाळे, नितीन वाडेकर आदींसह फाउंडेशनचे पदाधिकारी व भागातील नागरिक उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
नमस्कार, मी सुधाकर हेब्बाळे, जनता फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही माननीय प्रांताधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात येत आहे की अं, विषय असा होता, आपले महापालिकेमध्ये मॅरेज सर्टिफिकेट काढण्यासाठी खूप अडचणी येत आहेत अं, कागदपत्रांसाठी. आता समजा नवीन नवीन लग्न वगैरे झाले असेल की त्यांचे अं, साक्षीदारला को- जर यादी नसेल तर साक्षीदारला प्रॉब्लेम येते, तर साक्षीदार एक वेळ हजर नसते, त्यामुळं सर्टिफिकेट काढण्यासाठी पण प्रॉब्लेम येत आहे. दुसरा विषय की सर्टिफिकेट नसेल तर आधार कार्ड काढण्यासाठी पण ते सर्टिफिकेट नसेल तर आधार कार्ड निघत नाही. अशा खूप अडचणी आहेत. त्यामुळे आम्ही माननीय प्रांताधिकारी साहेब यांना निवेदन देत आहे जनता फाउंडेशनच्या वतीनं की ह्या नियम व अटी सर्टिफिकेट काढण्यासाठी शिथिलता करावी आणि सुलभरित्या सुलभतेने सर्टिफिकेट निघावे, यासाठी आम्ही निवेदन देत आहे प्रांताधिकारी सरांना आणि अशी मागणी करत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.